मंत्रिमंडळातील भ्रष्टाचारी मंत्र्याची तात्काळ हकालपट्टी करा, तसेच नैतिकता समजून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा द्या, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी केली आहे. भाजप प्रणित महायुती सरकारच्या विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने संपूर्ण महाराष्ट्रात 11 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता एकाच दिवशी एकाच वेळी एल्गार केला. सोलापूर येथे शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड, उपनेते शरद कोळी, जिल्हा प्रमुख अजय दासरी, संतोष पाटील, गणेश वनकर, धनंजय डिकोळे, संभाजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उभारण्यात आले. यावेळी उपनेता अस्मिता गायकवाड यांनी भ्रष्टाचारी मंत्र्यांवर सडकून टीका केली.
ताई, या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचा देखील सहभाग आहे. महिलांचा काय आक्रोश आहे, काय सांगा?
आज महिलांचे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. आज बघतोय आपण की लाडक्या बहिणीचे पैसे देतो म्हणले, पैसे देत नाहीयेत. पुढे आजी सगळ्या लाडक्या बहिणी आमच्याकडे आक्रोश करतायत, शेतकरी आक्रोश करतायत. शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो म्हणजे दिलेली नाहीये. महाराष्ट्रात सगळीकडे अनागोंदी आहे, महिलांवर अन्याय अत्याचार होत आहेत, त्याची दखल घेतली जात नाहीये. दररोज महिला बेपत्ता होत आहेत. सगळ्यात जास्त महिला बेपत्ता प्रमाण होण्याचं प्रमाण महाराष्ट्रात आहे, याची दखल सरकार घेत नाहीये. आणि यामध्ये हे रम्मी खेळण्यामध्ये यांचे मंत्री मशगूल आहेत, डान्सबार चालवण्यामध्ये यांचे मंत्री मशगूल आहेत. त्यांचे मंत्री आज सगळे ह्यांना वेळ नाहीये, जनतेचे प्रश्न सोडवायला वेळ नाही, पण रमी खेळायला वेळ आहे विधानसभेमध्ये. लाज वाटायला पाहिजे असल्या मंत्र्यांना की जे विधानसभेमध्ये रमी खेळतात आणि विधानसभेचं पावित्र्य या लोकांनी घालवलेलं आहे. या भ्रष्टाचारी मंत्र्यांमुळं आज संपूर्ण विधानसभाच काय, संपूर्ण लोकप्रतिनिधींचं पावित्र्य आज समाप्त झालेलं आहे. आणि आज देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या सगळ्यांनी सुद्धा याची दखल घेऊन या मंत्र्यांचे तर राजीनामे घ्यावेत, पण स्वतः सुद्धा राजीनामे द्यावेत. थोडी तरी नैतिकता असेल आणि थोडी तरी जनाची नाही तर मनाची तरी जाण असेल तर या सगळ्यांनी राजीनामे दिले पाहिजेत. या भ्रष्टाचारी मंत्र्यांनी आणि या भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामा दिल्याशिवाय आम्ही कोणीच स्वस्थ बसणार नाही. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे छोटं आंदोलन आहे, आता ट्रेलर आहे, पण यापुढे राजीनामे दिले नाही तर पिक्चर बघायला मिळेल. आणि संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही एकाही मंत्र्याला स्वस्थ बसू देणार नाही, एकाही मंत्र्याला फिरू देणार नाही.
यावेळी
उपनेते शरद कोळी व सर्व जिल्हा प्रमुखांनी भाजप प्रणित महायुतीचा भ्रष्टाचारी मंत्र्यावर सडकून टीका केली व तात्काळ राजीनामा देण्याची मागणी देखील यावेळी लावून धरली.
अडाणी, अंबानी, मोदी यांचं कर्ज, लाखो करोड कर्ज माफ करायला ह्यांच्याकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्यांचं 4-5 लाख रुपये माफ करायला ह्यांच्याकडे पैसे नाहीत. लाडक्या बहिणीला पैसे द्यायला ह्यांच्याकडे 2000 रुपये नाहीत. या ठिकाणी युवकांच्या हाताला काम देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत. यांच्याकडे पैसे आहेत फक्त दोन नंबर रमी.
मोठ्या कारणावर सुद्धा राजीनामा देणारे मंत्री, मुख्यमंत्री या महाराष्ट्राने पाहिलेत. पण आज असे सगळं व्हिडिओचे पुरावे देखील सापडून सुद्धा आणि ट्रॅप करणारे सुद्धा मंत्री या ठिकाणी आहेत. अशा मंत्र्यांना ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. जनतेचा जो संबंध महाराष्ट्रामध्ये जो आक्रोश आहे याची दखल घेऊन ताबडतोब सर्व मंत्र्यांची राजीनामा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ह्या भ्रष्ट मंत्र्याच्या विरोधामध्ये एक मोठं जन आंदोलन या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. तर खरं सांगायचं म्हणजे हे जे नालायक भ्रष्ट मंत्री या मंत्रिमंडळात आहेत, त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आमचे महाविकास आघाडीचे सर्व आमदार विधिमंडळाच्या संसदेच्या पायरीवरती कितीतरी आंदोलन केलं, तरी पण या भ्रष्ट मंत्र्याचा राजीनामा ह्या सरकारनं घेतला नाही. ह्याच्याही पुढे जाऊन
मंत्र्यांचे त्यांनी राजीनामे घेतले पाहिजेत, नव्हे तर त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे. आणि जर नाही केलं तर राज्यभरामध्ये मोठं आंदोलन आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये शिवसैनिक जातील आणि लोकांच्या समोर जे जन आक्रोश आंदोलन आहे, हे आंदोलन गाव पातळीवर सुद्धा आम्ही करायला तयार आहोत. आम्ही यांना सोडणार नाही. शेतकरी त्रस्त.
क्षेत्र संघटिका शशिकला चिवडशेट्टी, जिल्हा संघटिका प्रिया बसवंती, सीमा पाटील, आशा टोनपे, शहर संघटिका प्रीती नायर, जोरा रंगरेज, महानगर प्रमुख दत्ता माने, दत्ता वानकर, दत्ता गणेशकर, सुरेश जगताप, आबा सावंत, लहू गायकवाड, रवी कांबळे, खंडू सलगर, संताजी भोळे, तडवळकर अमित, जयश्री पाटील, अनिता राठोड, संगीता पवार, सरस्वती कोरे, सुमित्रा देसाई आदी महिला व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.